लहान मुलांसाठी हेल्दी आणि टेस्टी असं काहीतरी बनवायचं आहे, मग हा no maida cake एकदा करून बघा. नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे खूपच हेल्दी आणि झटपट तयार होणारी केक रेसिपी, ज्यात मी मैदा अजिबात वापरलेला नाही आहे. हा केक लहान मुलांसाठी अगदी उत्तम आहे. तर चला त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते. साहित्य सगळं स्क्रीनवर सुद्धा मी मेन्शन केलेलं आहे. तर इथं मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी वेलची घेतलेली आहे. तुम्ही इथं व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता. आणि आता हो, लक्षात ठेवायचं आहे, हे सगळं प्रमाणे ना आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एक थोडीशी पावडर करून घ्यायची आहे याची. आणि याची पावडर बघा अशी एकदम छान मस्त झाली की त्यामध्ये ना आपल्याला 1 वाटी दही घालायचं आहे. याने आपल्याला दुधाला आपल्या केकचं स्ट्रक्चर आहे ना एकदम छान येतं. आणि अर्धी वाटी पाणी घालून आहे ना हे आपल्याला छान परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. साधारण हे असं सरसरीत बॅटर आपल्याला हवं आहे. आणि इथं आपल्याला हे बघा हे असं छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आणि इथं आहे ना मी 2 चमचे मिल्क पावडरसुद्धा घालते. यांनी असं केकला खूपच छान अशी चव येते आपल्या केकला. आणि हे सगळं परत एकदा मी मिक्स करून घेते. आणि इथं माझ्याकडं केक टीन नाही आहे, त्यामुळे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडं जे असेल ते तुम्ही घ्या. बटर पेपर असेल तर छानच, नाहीतर मग असं डब्याला तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं त्यावरती आणि असं सगळीकडं पसरून घ्यायचं. आणि इथं मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, त्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे, म्हणजे बेकिंग पावडरच्या निम्मा सोडा घालायचा. सगळं छान मिक्स करायचं आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं आहे. हे परत एकदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स हे सगळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं मी सगळे ड्रायफ्रूट्स घातलेत. टुटी फ्रुटी घेतली आहे, ती एकदम केकमध्ये चिटकू नये म्हणून थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे ती अशी एकदम मोकळी होती. आणि आता हे सगळं ड्रायफ्रूट्स टुटी फ्रुटी घालून हे सगळं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण डब्बा जो ग्रीस करून ठेवला होता ना त्यामध्ये हे सगळं ओतून घ्यायचं. वरून पण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, म्हणजे केक अगदी छान दिसतो, असा मस्त वाटतो. आणि आता हे सगळं घालून घ्यायचं. डब्बा आपल्याला 1-2 वेळा असा टॅप करून घ्यायचा. साईडला मी कढई पण ठेवली होती गरम व्हायला. आणि आता आपल्याला हे 45 मिनटं आहे ना एकदम असं झाकून ठेवायचं. 45 मिनटं अजिबात उघडून बघायचं नाही. आणि 45 ते 50 मिनटं लागू शकतात. सुरुवातीच्या 5 मिनटाला गॅस हाय ठेवायचा, नंतर बारीक करायचा.
आता 45 ते 50 मिनिटानंतर केक तुम्ही बघू शकता, इतका छान सुंदर असा केक तयार झालेला आहे. थोडासा थंड करून घेते आणि त्याच्या आपल्याला मग अशा साईडनी कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जर केक चिकटला असेल साईडनी तर. असं आता उलटा करून मी थोडासा टॅप करते त्याला, तर बघू शकता तुम्ही इथं इतका सुंदर असा मस्त spongy केक आपला तयार आहे. खूप म्हणजे इतका चवीला सुद्धा इतका छान आणि टेस्टी झाला होता ना हा केक. तुम्ही ना एकदा असा केक करूनच बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला होता ते केक. तर चला, हा केक लहान मुलांच्या स्नॅक्ससाठी, टिफिनसाठी किंवा कोणत्याही छोट्या सेलिब्रेशनसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.